आणि आता बातमी आहे अभिनेता चिन्मय मांडलेकर संबंधीची. यापुढे कधीच शिवरायांची भूमिका करणार नाही असं चिन्मय मांडलेकरांनी व्हिडिओद्वारे जाहीर केलंय. चिन्मय आणि त्यांची पत्नी नेहा मांडलेकर यांनी त्यांच्या मुलाचं नाव जहांगीर असं ठेवलेलं आहे आणि त्यावरून त्यांना बऱ्याचदा ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय.
जात माझी आधीच सांगून घेते मी, कारण ती सगळ्यात महत्त्वाची आहे हल्ली.
विशेष म्हणजे आपण मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं याबद्दल अनेकदा त्यांनी स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे.
माहेरकडनं मी देशस्थ ब्राह्मण आहे, सासरकडनं मी त्वष्टा कासार आहे, हिंदू आहे मी.
तरीही शिवाजी महाराजांची भूमिका करता आणि मुलाचं नाव जहांगीर ठेवता, तुम्ही देश सोडून जा अशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांना ट्रोलर्सनी समाज माध्यमांवर दिल्या आहेत.
हा व्हिडिओ करण्याचं एकच कारण आहे, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते.
त्यामुळे चिन्मय मांडलेकर यांनी आता हा मोठा निर्णय घेतलाय.
माझे पती, त्यांचं नाव चिन्मय दीपक मांडलेकर, त्यांची जात
महाराजांच्या भूमिकेने आत्तापर्यंत मला खूप प्रेम दिलं, पण जर महाराजांची भूमिका मी केली म्हणून माझ्या कुटुंबाला आणि माझ्या 11 वर्षाच्या मुलाला ह्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल तर त्यांची माफी मागून मी तुम्हा सगळ्यांसमोर हे जाहीर करू इच्छितो की इथून पुढं महाराजांची भूमिका मी नाही करणार.
आणि आता वळतो पुढच्या बातमीकडे. सलमान खानच्या घरावर गोळीबार प्रकरणी महत्त्व